जुन्नर रोड ते आठवडे बाजार तळ रस्त्याचे काम अदत्त चौकापर्यंत झाले आहे. मात्र पुढे केवळ खोदकाम करून गटार पूर्ण न झाल्याने त्यातील सांडपाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव यामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रशासनाने कामाला वेग आणावा. आजपर्यंत नागरिकांनी सहकार्य केले आहे, यापुढेही करतील. मात्र ठेकेदाराचा गहाळपणा नागरिकांच्या जीवावर बेतत आहे. गटारासाठी खोदकाम करून महिना झाला तरी त्यावर स्लॅब नाही. बांधकाम खोदकामामुळे ड्रेनेज लाईन फुटले आहेत. परिसरात दुर्गंधीचे साम्राज्य, डासांची उत्पत्ती वाढली. प्रादुर्भाव झाल्याने स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. जुन्नर रोड ते आठवडे बाजार तळ येथील रस्त्याचे रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन डिसेंबर 23मध्ये झाले. त्यानंतर मार्च 2023मध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. 4 महिन्यात काम पूर्ण करू असे ठेकेदाराने सांगितले. मात्र 2 महिन्यांनी वर्ष होईल तरी काम पूर्ण झाले नसल्याने नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. ठेकेदाराने लवकरात लवकर काम पूर्ण करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.